महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं Sharad Pawar साहेबांनी घेतली पाहिजे.
राज ठाकरेंनी दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळलेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधी जात नाही.
महत्त्वाची आणि मोठी बातमी, raj thackeray विनाकारण माझं नाव घेतात. शरद पवारांनी राज ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय. माझा काहीही संबंध नसताना raj thackeray विनाकारण माझं नाव घेतायत असा निशाणा शरद पवारांनी राज ठाकरेंवर साधल्याचं पाहायला मिळालंय. राज ठाकरेंनी दोन तीन वेळा माझं नाव का घेतलं हे मला माहीत नाही, मात्र मी या मार्गाने जात नाही असा टोला पवारांनी राज ठाकरेंना आता लगावलाय. महाराष्ट्राचा मणिपूर हो-, होणार नाही याची काळजी शरद पवारांनी घेतली पाहिजे असं म्हणत राज ठाकरेंनी काही दिवसांपूर्वीच पवारांवर टीका केली होती. त्यानंतर आता शरद पवारांनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय.
नाही नाही मला असं वाटतं Sharad Pawar साहेबांनी याला हातभार लावू नये. कळलं का? महाराष्ट्राचा मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं Sharad Pawar साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना म्हणजे हवंय का नकोय मणिपूर झालेलं?
राज ठाकरेंनी दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळलेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधी जात नाही. मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो आणि माझा काही पार्श्वभूमी अशी नाही आहे आणि मी कधी आग्रह केलेला आणि करणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.